G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे राजमाता जिजाऊ यांची जयंती आज सकल मराठा समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब धांडे यांच्यासह सर्व सकल मराठा समाजाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यासाठी पुढाकार घेतला होता. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने करण्यात आली. यानंतर राजमाता जिजाऊ यांच्या जीवनावर आधारित विविध प्रबो प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेव राऊत, शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर नितीन तोरडमल, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंके, नगराध्यक्ष रोहिणी घुले, रूपचंद जगदान यांच्यासह मान्यवर उपस्थितांनी या ठिकाणी आपल्या भाषणातून राजमाता जिजाऊ यांच्या त्याग, दूरदृष्टी, संस्कारक्षम नेतृत्वाचा गौरव केला. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान नेतृत्वाची घडण घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचे कार्य आजच्या पिढीस प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
मुक्तदाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, जिजा माऊली गे तुला वंदना.
फुलांना मुलांना नसे दैन्य काही, तुझा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरा.
आपणा सर्वांना या ठिकाणी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये आज राजमाता जिजाऊंची जयंती म्हणजेच आपणा सर्वांसाठी एक सणच असतो. ज्या राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, ज्या राजमाता जिजाऊंच्या बुद्धिचातुर्यामुळे या महाराष्ट्राची जडणघडण झाली, ज्या राजमाता जिजाऊंनी या महाराष्ट्राला एक नवं स्वप्न दाखवलं, त्या राजमाता जिजाऊंची आज या ठिकाणी जयंती आहे. सिंदखेड राजा या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी नतमस्तक व्हायला गेलेले आहेत. त्याच पद्धतीनं अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राजमाता जिजाऊंची जयंती या ठिकाणी साजरी होती. आपण सर्वच जण राजमाता जिजाऊंची जयंती या ठिकाणी साजरी करतो. म्हणून आज या ठिकाणी परत एकदा सर्वांना या ठिकाणी जास्त वेळ न घेता राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊंचा, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, ए पी जे अब्दुल कलामांचा.
जयंतीच्या सर्वांना प्रथमतः हार्दिक अशा शुभेच्छा. राजमाता जिजाऊंचा जन्मदिन म्हणजे आपणा सर्वांसाठी ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असा क्षण असून आपणा सर्वांना प्रेरणा देणार आहे. राजमाता जिजाऊंनी यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी जाधव कुटुंबियामध्ये झाला. राजमाता जिजाऊंचे वडील मराठा साम्राज्यामध्ये सरदार होते. त्यांचा विवाह शहाजी महाराज यांच्याशी झाला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणापासून संस्कार केले. राजमातांनी धर्म, सत्ता, न्याय, पराक्रम आणि स्वराज्य निर्मितीची संकल्पना राजमातांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगी बाळकडू दिले सुरुवातीपासूनच. त्यामुळं मुघलांपासून जे राष्ट्राचं किंवा शोषण होतं, बंड होतं, अत्याचार होता, मूर्तीची विटंबना होत्या, सर्व बाबीवर त्यांनी छत्रपतींच्या मनात एक स्वराज्य निर्मितीसाठी मोठं योगदान दिलं. अशा राजमाता जिजाऊंना त्यांच्या स्मृतीस विनम्र असा अभिवादन करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
राजमाता राष्ट्रमाता ज्यांच्यामुळं आज आपण या ठिकाणी अगदी आनंदात जीवन जगत आहोत, अशा माँसाहेब जिजाऊंची आज जयंती. त्या जयंतीनिमित्त प्रथमतः सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे तर जगात या ठिकाणी आज बारा जानेवारीला माँसाहेब जिजाऊंची जयंती साजरी केली जाते. जिजाऊंनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून ते आकाराला आलं. त्याचं कारणही तसंच होतं. त्या काळात या देशामध्ये अनेक वेगवेगळ्या सत्ता त्या कार्यरत होत्या आणि त्यांचा अत्याचार हा शिराकोटीला पोहोचला होता आणि म्हणून आपलं स्वराज्य असावं ही संकल्पना माँसाहेबांनी मांडली आणि ती सुद्धा पुन्हा अस्तित्वात आणली. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ती केवळ माँसाहेबांची प्रेरणा होती. आजही तशा स्वराज्याची देशाला गरज आहे ही वस्तुस्थिती आहे. आजही आपण देशांमध्ये पाहतो, सरकार कोणतंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, परंतु या महापुरुषांचा सगळेच जण फक्त उपयोग करून घेतात. प्रत्यक्षात मात्र त्यांच्या विचारांच्या बाबतीत
राजमाता जिजाऊंना त्यांच्या जयंतीच्या विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रमाता जिजाऊ या फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता नव्हत्या, त्या आपल्या स्वराज्याच्या प्रथम जननी होत्या. त्यांनी स्वाभिमान, अभिमान, संघर्ष का असतं ते छत्रपती शिवाजी महाराजांना शिकवलं. त्यामुळे आज आपण येथे सगळे भगव्याचे राखण करण्यासाठी आहोत आणि या ठिकाणी छत्र राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आपण सर्वजण राजमाता जिजाऊ यांच्या जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी जमलेले आहोत. जमलेल्या सर्व सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक शिवप्रेमींचे मी प्रथमतः स्वागत करते आणि राजमाता जिजाऊ यांना विनम्र असे जयंतीनिमित्त विनम्र असे अभिवादन करते. आज सकल मराठ्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात आणि आनंदात ही जयंती साजरी केली गेली आहे. मी जसे आप मी या ठिकाणी एवढंच सांगेल की जसे शिवरायांना जिजाऊंनी घडवले तसे आपणही आपल्या मुलांना जर लहानपणापासूनच जर चांगले संस्कार, खरं बोलायला शिकवलं आणि समाजासाठी एक चांगलं काहीतरी करण्याचे त्याच्यात लहानपणापासून प्रेरणा जागृत केली तर ही खरी राजमाता जिजाऊ यांना आदरांजली असेल असं मला वाटतं.
सर्वच जमलेल्या सर्व शिवप्रेमींना मी राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.